लग्न नाही जुळून राहिला. गावातल्या प्रत्येक मुलाला विचारून गेला, बापू लग्न करशील का रे माझ्या मुली सोबत? तर नाही रे बाबा, तुझी पोरगी मोठ्याने शिंगा हाणते म्हणते.
कोणा पाहिजे? अगं तुझ्या पायी माझं लग्न नाही जुळे बापू, कारण जेथे गेला तेथे चार चौकात माझ्या नावाचा डफराच वाजवत राहते. मग कोण लग्न करेल माझ्या बरं?
हा, तुझ्या बाई तुझ्या बाई पण पानठेल्यावर बसायची उद्या घरी नाही राहिली मला. ज्या पानठेल्यावर जातो त्या पानठेल्यावर माझ्या नावाची उधारी करून ठेवलीस. गावातले लोक तुझ्याबद्दल का म्हणतात माहित आहे का कोंबले?
कोणता का म्हणतात?
तुझ्या पोरीला आमंत्रण राव का नको राव, पहिल्याच पंक्तीला येऊन जेवायला बसते. तो एखाद्या टिलिंग वाजवते ना, पाणी देतो विकते. तो म्हणत होता, संपत भाऊ तुझ्या पोरीला घरी खावायला देतेस का नाही का म्हणते. जेवायला बसली का दोन दोन पंक्ती होतील तरी नाही उठे म्हणते.
तर मग तुला माहित आहे ना बापू, मला त्या आलू वांग्याची भाजी दह्याची कढी किती आवडते.
तर घरी खाना हो, लोकांच्या घरी कायला खाते? म्हणजे बोळी झोकावाची काय गरज होती? त्या सरपंच मिरी म्हणत होती, ज्या बोडीमध्ये म्हणते साऱ्या गावाचा सगळा पाणी जाते, ते तुझी पोरगी बोटरे झोका बोटरे झोका म्हणत होती.
ते मिरीने फिरी का सांगते का? एवढी नावाची सरपंचीन झाली तर नवऱ्याला सोडलं ना बापू, पण खर्रा नाही सोडला. हा? आणि तो एखाद्या घरच्या घरी लोक जेवायला जातात, असे डब्बे भरू भरू घरी आणतात, तरी एवढसा मांस नाही फुटे. आणि तुला माझं नाव सांगते, तू ऐकत राह फक्त.
हो ना, त्या घराचं नाही सांगितलं ना?
सांगतो ना बापू, तोही सांगतो ना. येऊ दे ना त्या व्यसनमुक्तीच्या अधिकाऱ्याले. कोटी कोटी इगलचे डब्बे ना कोटी कोटी मजाचे डब्बे लपवले आहेत ना, सप्पा माहित आहेत मला.
हो, सपा वाईटात ना इले. हा, हिच्याच मागे येणार ना, लोकांना सांगते दंडात. अरे परमेश्वरा, अरे कायला मला खाली ठेवलास का? मला उचलला तर इले तरी उचल.
अगं तू कायले मरशील? तू साजरं दोनशे वर्ष जगणं, मी कुठेतरी जाऊन बरा वाईट करतो आपला.
हा, एक मरते ना, आठ दिवस झाला देवराची शिशी उशाले नेऊन ठेवतो तर ढकलून ठेवते. हे मरते, हे भोदो सांगते मला.
म्हणजे बापू तू माझ्या जीवावर उठलाय.
हो, त्रास आहे तुझ्या बाई, काय कोटी जाऊ जीव दे.
का बोललास बापू?
काय इंग्लिश मध्ये सांगू?
नाही.
त्या नाव कोटी जाऊन मरण ढेबरे नाकाचं.
माझ्या माय, अहो कोठी गेली ना, माझी माया राहिली असती का? अशी बोलली असती का गं बापू?
आवाज खोटा फुटल माझा.
घेऊन जा रे, घेऊन जा देवा, मला घेऊन जा. आता मी नाही राहत कोणीतरी.
चोपराय रडते का मार्फत घेणार ते तोच नाही समज मला. का पोरगी आहे असा भशाला तू जन्माला आला माझ्या पोटी.
ए चुप, काय झालं? पाय ना, काय पाय ना हा बापू, कोणीतरी जाऊन जीव दे म्हणते, असा बाप राहते का?
नाही असं कधी पोरगी राहते का?
हो.
मामा, तुम्ही काय उगाच काही बोलता?
हो.
वय झाला खेळण्याच्या कुदण्याचा आणि तसेच जेव्हा तिच्या अंगावर जबाबदारी तेव्हा कळेल ना तिला.
हो. हो.
तुमची भाषा आहे ना हो घर सांभाळायला.
तेच म्हणतो, तू भाची असून या घरासाठी पायाच्या टाचा झिजवतेस आणि स्वतःची मुलगी असून घागरावर पाणी तरी आणते. एक तरी काम करते का घरातलं हे?
जाऊ दे ना, जाऊ दे मामा, तू यांचं कोण नुसतं मनावर घेऊ नको.
ए,
मी नाही ताई, तू माझ्यावर जीव लावतेस ना म्हणून या घरामध्ये आहे, नाही तर केव्हाचीच कोणीतरी जाऊन जीव दिला होता.
हो हो. ए, असं नाही
कोणा थांबवला वा तुला?
पाहिले रोजचीच किटकिट म्हणते या बापूची.
कोणा थांबवला तुला?
नाही नाही नाही
अजिबात नाही तुमच्या घरात.
मामा, मामा, तिच्या मागे जावा, ते खरंच.